मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये भाऊच्या धक्क्यावरती अरबाज पटेलचा खरा चेहरा रितेश भाऊने सगळ्या घरासमोर आणला. अरबाज पटेल हा तुमच्यासमोर किती फेक वागतो हे सगळ्या घरासमोर दाखवून दिलं. अशातच आता अरबाजच्या या फेक वागण्यावर त्याची जुनी गर्लफ्रेंड नायरा आहुजा ही सुद्धा व्यक्त झाली आहे. तर बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये निकी तांबोळी आणि अरबाज पटेल हे दोघेही चर्चेत राहण्यासाठी नेहमीच प्रयत्न करताना दिसतात. या दोघांमध्ये अफेअर आहे असे चित्र ते प्रेक्षकांना दाखवताना दिसतात. पण हे सगळं अरबाज फुटेजसाठी करतोय असा दावा त्याची एक्स गर्लफ्रेंडने केला आहे. अरबाज हा वेगवेगळ्या रियालिटी शोमधून प्रसिद्धी मिळवत असतो. शोमध्ये अफेअर दाखवल्याने त्याला सोशल मीडियावर लोक फॉलो करत असतात. याच प्रसिद्धीपोटी तो लोकांच्या भावनाशी खेळत असतो असं स्पष्ट मत त्याची एक्स गर्लफ्रेंड नायरा आहुजा याने सांगितलं आहे. नायरा आहुजा आणि अरबाज पटेल हे दोघेही स्प्लिटविलाच्या पाचव्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून झळकले होते. या शोमध्ये दोघांच्या अफेअरची चांगली चर्चा रंगली होती. तर नायराचे या शोमध्ये येण्याअगोदर ब्रेकअप झाले होते, पण अरबाजची जवळीक पाहून तो आपल्या प्रेमात पडला असं तिला भासवत होता. तर अरबाज सतत नायराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा, पण नायराला कुठेतरी वाटत होतं की अरबाज आपल्याला फसवतोय. त्याची शोच्या बाहेर गर्लफ्रेंड आहे हे नायराला कुठून तरी कळालं होतं. लिझा बिंद्रा ही अरबाजची गर्लफ्रेंड आहे, पण ती पंजाबी असल्याने आमचं लग्न होत नाही असं अरबाज त्यावेळी बोलला होता. तेव्हा नायरा अरबाजला याबद्दल विचारू लागली. तेव्हा अरबाजने या सगळ्या गोष्टी नाकारल्या. पण शो संपल्यानंतर हे स्पर्धक एकत्र भेटण्यासाठी जमले तेव्हा अरबाज लिझाला भेटायला दिल्लीला जाणार हे तिला कळाले. त्याच दिवशी नायराने अरबाजपासून लांब होण्याचा निर्णय घेतला. तेव्हा जर मला तिच्याबद्दल कळलं असतं तर मी चप्पल काढून त्याला मारलं असतं असं वक्तव्य नायराने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत केलं आहे. या दोघांचे प्रेमाचे व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच व्हायरल होत असतात. यासोबतच नायरा लिझाबद्दल बोलताना म्हणाली की लिझासुद्धा त्याच टाईपची मुलगी आहे. हे दोघेजण लोकांना उल्लू बनवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. तर त्यांचे फॅन्स अगोदर मला लिझाचे व्हिडिओ पाठवायचे, पण आता निकी तांबोळीचे व्हिडिओ पाठवतात. मराठी बिग बॉसच्या शोमध्ये येण्याअगोदर लिझाने त्याच्या इंस्टाग्रामवर अरबाजची गर्लफ्रेंड असल्याचं डिलीट केलं आहे. तर अरबाजबद्दलचे असे धक्कादायक खुलासे त्याची जुनी गर्लफ्रेंड नायरा आहुजा हिने केले आहेत. तर अरबाज हा बिग बॉसच्या घरामध्ये फक्त प्रसिद्धीसाठी हे सगळं करतोय असंही नायरा म्हणाली. तर नायराच्या या वक्तव्याविषयी आणि अरबाजच्या या फेक वागण्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.